मित्रांनो, जग त्या व्यक्तीचीच कदर करते जी स्वतःला मौल्यवान बनवते. जो एखाद्या छोट्या संकटाला पाहून हार मानतो त्याची कधीच किंमत होत नाही. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी आपले आपल्या या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आजचा हा विशेष व्हिडिओ तुला राशीसाठी September दोन हजार पंचवीस मासिक राशी भविष्यावर. या महिन्यात तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे, काय चांगलं आणि काय नकारात्मक दिसत आहे, आरोग्य, शिक्षण, प्रेम, विवाह, जीवन, भाग्य, करिअर आणि व्यवसाय याबद्दल सविस्तर सांगणार आहे. तसेच ग्रहांची स्थिती काय आहे, कोणत्या ग्रहाचा कसा परिणाम होणार आहे आणि कोणते उपाय तुम्ही करायला हवेत हे सर्व डिटेलमध्ये जाणून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आरोग्य. पहिला भाव म्हणजे शरीर, आरोग्य व इम्युनिटी. त्याचे स्वामी शुक्र दहाव्या भावात आहेत, त्यामुळे तुमची इम्युनिटी चांगली राहील आणि आजारी पडल्यास पटकन रिकव्हरी होईल. पण लक्षात ठेवा, शनी सहाव्या भावात असून राहू पाचव्या भावात असल्यामुळे पोटाशी संबंधित तक्रारी होऊ शकतात. म्हणून आहारावर नियंत्रण ठेवणे खूप आवश्यक आहे. जड, मसालेदार आणि बाहेरचे अन्न टाळावे. शिक्षण. पाचवा भाव म्हणजे शिक्षण, अभ्यास, बुद्धी. येथे राहू बसले आहेत. राहूमुळे गोंधळ, शंका, मिसअंडरस्टँडिंग तयार होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासात कधीकधी कन्फ्युजन येईल. एक गोष्ट करावीशी वाटेल पण घरचे वेगळं सांगतील, मन एकाग्र करायला कठीण जाईल. परीक्षांचा निकाल सरासरी म्हणजे ॲव्हरेज असेल. जोपर्यंत राहू इथे आहे तोपर्यंत ही परिस्थिती राहील. पण ज्यांच्या जन्मकुंडलीत पाचवा भाव मजबूत आहे त्यांना जास्त त्रास होणार नाही. प्रेमसंबंध. पाचवा भाव हा प्रेमसंबंध आणि मुलांबाबत तेही पाहिला जातो. राहू इथे असल्यामुळे गैरसमज, शंका, भ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराच्या मूडमध्ये चढउतार दिसतील. खूप छोट्या छोट्या कारणांवरूनही मतभेद होऊ शकतात. विशेषतः चौदा ते सव्वीस September दरम्यान वादविवाद किंवा संवाद तुटण्याची शक्यता जास्त आहे. उपाय: संयम बाळगा, शंकेपासून दूर राहा. प्रेमसंबंध टिकवायचे असतील तर स्पष्ट संवाद ठेवा. वैवाहिक जीवन. सातवा भाव म्हणजे वैवाहिक जीवन. त्याचे स्वामी मंगळ आहेत. चौदा September नंतर मंगळ पहिल्या भावात येऊन सातव्या भावाला दृष्ट करतील. त्यामुळे वैवाहिक जीवन उत्तम राहील. जोडीदारासोबत सहली, ट्रॅव्हलिंगची प्लॅनिंग यशस्वी होईल. पण चौदा सप्टेंबरपूर्वी मंगळ बाराव्या भावात असल्यामुळे तुमच्या जोडीदाराला थोड्या हेल्थ प्रॉब्लेम्स होऊ शकतात, म्हणजे डोकेदुखी, पाठदुखी, इन्फेक्शन. पण हे लहान मोठे त्रास आहेत. भाग्य, करिअर आणि व्यवसाय. नववा भाव म्हणजे भाग्य. त्याचे स्वामी बुध अकराव्या भावात असून पंधरा September नंतर बाराव्या भावात उच्च राशीत म्हणजे एक्झॉल्टेड जातील.
यामुळे भाग्य जबरदस्त साथ देईल. नोकरी, प्रमोशन, फायनान्स, करिअरमध्ये उत्तम प्रगती दिसते. जर नोकरी शोधत असाल तर सतरा अठरा सप्टेंबरपूर्वी मिळण्याची शक्यता खूप चांगली आहे. बिझनेस करणाऱ्यांना नवे क्लायंट मिळतील, नफा आणि प्रगती होईल. हा महिना करिअरसाठी अत्यंत शुभ आहे. उपाय: दररोज शनी बीज मंत्र एकशे आठ वेळा जप करा. ओम प्राम प्रीम प्रौम सह शनैश्चराय नमः. रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. दररोज हनुमान चालीसा पठण करा. तर मंडळी, हे होते तुला राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस मासिक राशी भविष्य. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक व शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आमच्या सोबत राहा. धन्यवाद.